मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत पितृअष्टक, महालक्ष्मी अष्टक, शिव अष्टक, कालभैरव अष्टक, विष्णू अष्टक आणि वामदेवाची कथा. जर आपण ह्या संपूर्ण अष्टक ऐकले तर अमावस्या असल्यामुळे ह्या सर्व अष्टकांचं महत्त्व खूप वाढून गेलेलं आहे. तर अमावस्याच्या दिवशी महालक्ष्मीची सुद्धा थोडी सेवा केली, शिवाची थोडी सेवा केली, पितृंची सेवा केली म्हणजे आपल्याला सर्वांचा आशीर्वाद प्राप्त होऊन घरातील कटकट जे आहे तर ते दूर होईल, कोणाचे नजर लागले असेल तर ते दूर होईल. तर अमावस्याच्या दिवशी आज संध्याकाळी तुम्हाला कापूर आणि लोंग आपल्या दरवाजामध्ये नक्की जाळायचं आहे. आपल्या मुलांच्या अंगावरून या आपल्या अंगावरून काळी मोहरी असो या पिवळी सरसो असो, तर पिवळी मोहरी असो, तर ती तुम्हाला 7 वेळा उतारून मुलांच्या अंगावरून फेकून द्यायची. याच्याने नजरदोष जो असेल तो दूर निघून जाईल. आणि फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला मीठ, गोमित्र आणि हळद नक्की टाकायची, म्हणजे याच्याने निगेटिव्ह ऊर्जासुद्धा दूर होते. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर खिरीचा प्रसाद नैवेद्य म्हणून देवघरात तुम्ही ठेवू शकता. तर आजच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी घरातील जाळे, जमटे, गठोडे, पोटले, जे काही देवाचे कपडे असतील तर ते सुद्धा तुम्हाला सर्व काही फेकून द्यायचे. फाटलेले तुटलेल्या वस्तू, इलेक्ट्रिकल वस्तू अमावस्येच्या दिवशी असं जर आपण घरातून काढून घेतल्या म्हणजे दरिद्रताचा सुद्धा नाश होतो. तर आता आपण पितृअष्टकला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरितो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. येथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पित्रांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्निवरुण वायी आदी देवांना. सदा साह्य देवांनो उदरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पित्रांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पित्रांना, सप्तगोत्रे 71 शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडी करांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजूनी तिला यवाने, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेने. आशिष द्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. गोड मानुनी घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक संपूर्ण. कालभैरव अष्टक स्तोत्र.
ॐ देवराजसेव्यमान पावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञचित्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्कदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्यमनोज्ञहेम किङ्कलीलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मं नित्यं द्वितीयं मिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। हट्टहासभिन्नपद्यजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालमालिकं धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठेन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ये प्रयन्ति कालभैरवाग्र्यं सन्द्रितं ध्रुवम्। इति श्रीमत् शंकराचार्य विरचितं कालभैरवाष्टक संपूर्णम्। श्री महालक्ष्मी अष्टक। नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्तुते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे दैवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। आद्यरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगिजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्मे महोदरे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टकं संपूर्णं. शिवाष्टक. जय शिवशंकर जय गंगाधर करुणाकर करतार हरे. जय कैलाशी जय अविनाशी सुखराशी सुखसारे हरे. जय शशिशेखर जय डमरूधर जय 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 प्रेमागार हरे. जय त्रिपुरारी जय मदहारी अमित अनंत अपार हरे. निर्गुण जय जय सगुण अनामय निराकार साकार हरे. पार्वतीपती हर हर शंभू पाही पाही दातार हरे. जय रामेश्वर जय नागेश्वर वैद्यनाथ केदार हरे. मल्लिकार्जुनं सोमनाथं जय महाकालम ओंकार हरे. त्र्यंबकेश्वर जय घुष्मेश्वर भीमेश्वर जगतार हरे. जय काशीपती श्री विश्वनाथ जय मंगलमय अगहार हरे. नीलकंठ जय भूतनाथ जय मृत्युंजय अविकार हरे. पार्वतीपती हर हर शंभू पाही पाही दातार हरे. जय महेश जय जय भवेश जय जय आदिदेव महादेव विभु. किस मुख से हे गुरारीत प्रभु तव अपार गुण वर्णन हो. जय भवकार जय तारक हारक पातक दारक शिवशंभु. दीन दुःख हर सर्व सुखाकर प्रेम सुधाधर दया करो. पार लगा दो भवसागर से बनकर कर्णाधार हरे. जय पार्वतीपती हर हर शंभू पाही पाही दातार हरे. जय मन भावन जय अति पावन शोक नशावन विपद विधारन अधम उभारन सत्य सनातन शिव शंभु हरे. सहज वचन हर जलज नयन वर धवल वरन तन शिव शंभु हरे. मदन कदन कर पाप हरन हर चरण मनन धन शिव शंभु हरे. विवसन विश्वरूप प्रलय कर जग के मूलाधार हरे. जय पार्वतीपती हर हर शंभू पाही पाही दातार हरे. भोलानाथ कृपालु दयामय ओढरदानी शिवयोगी हरे. सरल हृदय अति करुणाकर सागर अखत कहानी शिवयोगी हरे. निमिष में देते हे नवनिधि मनमानी शिवयोगी भक्तों पर सर्वस्व लुटाकर बरे बसानी शिवयोगी हरे.
स्वयं अकिंचन जनमनरंजन शिव शिव परम उद्धार हरे. जय पार्वतीपती हर हर शंभो पाही पाही दातार हरे. आशुतोष इस मोहमयी निद्रा से मुझे जगा देना, विषम वेदना से विषय को मायाधीश छुड़ा देना, रूप सुधा की एक बूंद से जीवन मुक्त बना देना, दिव्य ज्ञान भंडार युगल चरणों को लगन लगा देना. एक बार इस अष्टक को जो कोई पढ़े पढ़ावे, ध्यान लगा कर ध्यान लगा, दुख दुख सारे उसके दूर हरा देना. जय पार्वती पति हर हर शंभू पाही पाही दातार हरे. दानी हो भिक्षा में अपनी अनपायनी भक्ति प्रभु, शक्तिमान हो दो अविचल निष्काम प्रेम हरे. शक्ति प्रभु त्यागी हो दो इस असार संसार में पूर्ण व्यक्ति प्रभु, परम पिता हो दो तुम अपने चरण में अनुरक्ति प्रभु. स्वामी हो निज सेवक सुन लेना करुणा पुकार हरे. पार्वती पति हर हर शंभू पाही पाही दातार हरे. तुम बिन बेकल हूँ प्राणेश्वर आ जाओ भगवंत हरे. चरण शरण की बाह गओ है उमा रमण प्रिय कंत हरे. विरह व्यथित हूँ दीन दुखी हूँ दीन दयालु अनंत हरे. आओ तुम मेरे हो जाओ आ जाओ श्रीमंत हरे. मेरे इस दयनीय दशा पर कुछ तो करो विचार हरे. जय पार्वतीपती हर हर शंभू पाही पाही दातार हरे. शिवाष्टक संपूर्णम. श्री गणेशाय नमो नमः. कथा भगवान शिवाची, साक्षात भगवान शिव आणि भस्माची कथा, वामदेवाची कथा. जे शिवनामाचा सतत घोष करतात त्यांना कळीकाळ देखील कधी स्पर्शसुद्धा करू शकत नाही. या पावन अशा शिवनामाची ज्याला आसक्ती लागलेली आहे त्याला पुन्हा पुन्हा जन्म मरण नाही. विषय सुखात ज्याप्रमाणे माणूस रममाण होतो त्याप्रमाणे जर तो मनापासून शिवनामस्मरण दंग झाला तर त्याच्या जन्म मरणाचा फेरा कायमचा चुकेल. आयुष्यात सतत निसते धन आणि पैसा मिळवण्याऐवजी शिवचरणाचे ध्यान केले तर त्याच्यावर संकटे येणार नाही. शिवाचे ध्यान करणारे पुरुष खरोखर धन्य होत असतात. त्यासंबंधी आता व्यासमुनी एक कथा सांगत आहे, ती लक्षपूर्वक ऐका. फार वर्षापूर्वी एक वनात वामदेव नावाचा महाज्ञानी पुरुष राहत होता. दिशा म्हणजे त्याचे वस्त्र होते. आपल्या सर्व अंगाला भस्मपासून नेहमी कडकडीत असे उपास करून दिगंबर अशा अवस्थेत तो एकटा इकडे तिकडे रानावनात फिरत असे. हे सारे विश्व शिवमय आहे अशी त्याची मनाची पक्की श्रद्धा होती. त्यामुळे त्याला कशाचा सुद्धा खेद नव्हता, कसली सुद्धा खंत वाटत नव्हती. ही वामदेव नेहमी मौन पाळत असे. त्याला कुठलाच विकार नव्हता. फक्त शंकराचे स्मरण मात्र तो दिवसभर चालू करत असे. ओम नमः शिवाय या मंत्राचा दिवसभर जप करे. ज्ञान चर्चा याच्या व्यतिरिक्त तो नेहमी अबोल राहत असे. निंदा नासलती त्याला आवडत नसे. सर्व लोकांवर उपकार करण्यासाठी प्रत्यक्ष शंकरांनी जणू ते रूप धारण केले आहे असे त्याला वाटत होते. तो नेहमी आत्मस्वरूपात दंग राहत असे. नेहमी समाधी स्थित राहत असे. पाहणाऱ्यांपैकी कोणालाही असे वाटत असे की साक्षात शिव आहे.
समाधी स्थितीत आहे तर पाहणाऱ्यापैकी असे वाटायचे की आपल्या तपाने तेजाचा दाहकपणा पूर्ण जाळून टाकेल असा तो वामदेव होता. पृथ्वीचा कठीणपणा त्याने कमी केला होता. पाण्याचा ओलावा काढून घेऊन त्याने पाणी अगदी स्वच्छ केले होते. सर्व ब्रह्मांड जाळून त्याचे भस्म आपल्या सर्व अंगाला भासले होते. जगात त्याला सगळीकडे फक्त शंकराचे रूप दिसत असे. एकदा काय झाले, त्या अरण्यात एक महाभयंकर ब्रह्मराक्षस आपली चांगली हातभर जीभ तोंडाबाहेर काढून लाल लाल डोळे इकडे तिकडे फिरवत येणाऱ्या सर्व प्राण्यांना खाऊन टाकून येत असताना रस्त्यात त्याला वामदेव दिसला. ब्रह्मराक्षस त्याच्या अंगावर एकदम धावून गेला. आपल्या दोन्ही हातांनी वामदेवाच्या गळ्याला त्याने घट्टी मिठी मारली. त्यावेळी वामदेवाच्या अंगाला लावलेले पवित्र भस्म होते ते थोडे त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागले. त्यामुळे परिसाच्या स्पर्शाने जसे लोखंडाचे सोने होते तसे त्या राक्षसाचे अंगाला एकदम त्या वामदेवाचे भस्म लागले तर जसे त्याचे सोने एकदम सोने झाले. त्याला पाहिले भाव एकदम पलटले. त्याला पाहताच राक्षसाचे भाव वामदेवाला पाहून एकदम पलटले, कारण वामदेवाचे भस्म अंगाला लावलेले होते शिवभस्म, ते राक्षसाच्या अंगाला लागताच बरोबर त्याची दृष्टीवृत्ती एकदम पार नाहीशी झाली, भाव पलटले आणि तो वामदेवाच्या चरणावर पडून रडू लागला. खरे तर वामदेवाला याचे सुद्धा भान नव्हते की राक्षस आपल्याला मारायला येत आहे, हे जरा पण त्याला कळले नाही. तो आपल्या स्मरण गुंगीमध्ये आणि स्मरण पूजण्यामध्ये आणि शिवाच्या पूजनेत इतका दंग होता की त्याला सुख दुःख काहीच जाणवत नव्हते. फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा तो सतत जप करत असे. डोळे लावून तर त्याला काहीच फरक पडत नव्हता. कोणी मला मारायला येतंय नाही येतंय हे त्याला काहीच समजत नव्हते. शरीर माझं दुःखी आहे की शरीराला काही रोग लागला आहे की शरीर कोणत्या दिशेने माझं देशी भ्रमण करत आहे हे त्याला अजिबात काहीच काळजी नव्हती आपल्या शरीराची. पण वामदेवाच्या स्पर्श त्या ब्रह्मराक्षसाला मात्र लागतात दिव्य ज्ञान हे मिळाले आणि आपल्या मागच्या 1000 जन्माची त्याला ज्ञानाची प्राप्ती झाली. ब्रह्मराक्षसाला चंद्राच्या स्पर्शाने ज्याप्रमाणे चंद्रकांत मणी द्यावा किंवा मानस सरोवरातील पाणी पिताच कावळ्याला हंसाचे रूप यावे, त्याप्रमाणे सूर्याचा उदय होता अंधाराचा संपूर्णपणे नष्ट व्हावा, त्याचप्रमाणे वामदेवाच्या शरीर स्पर्श होताच ब्रह्मदेवाचे असलेले रूप पालटले. वामदेवाला नमस्कार करून तो म्हणाला, गुरुदेव, आपल्या कृपेने मला माझ्या या आधीच्या 1000 जन्माचे ज्ञान प्राप्त झाले आहे, पण फक्त गेल्या 25 जन्मात मी किती पापे केली होती ते मी आता आपल्याला सांगू शकतो. असे ब्रह्मराक्षसाने वामदेवाला सांगितले की 25 जन्माची माझी पापे काय काय आहेत मी ते तुम्हाला सांगू शकेल. फक्त तुमच्या एका स्पर्शाने मला सर्व ज्ञान प्राप्त झालं आहे. मी पूर्वी, मग ब्रह्मराक्षस म्हणाला की मी पूर्वी काय होतो, तर मी पूर्वी दुर्जय नावाचा राजा होतो, पण त्या जन्मात मी अतिशय निर्दय दुराचारी होतो. सर्व प्रजेला खूप त्रास देत होता, पण माझ्या मनाला आवडेल तसेच मी वागत होता. जन्मात वेदशास्त्रात पुराणे मी कधी ऐकली नाही, पुराणे काय आहे ते मला कधी माहिती नाही. अगदी स्वप्नात सुद्धा धर्माचा मी विचार केला नाही. ब्रह्महत्यकेसारखी मोठमोठी पापे रोज नवीन नवीन करायचो आणि एक स्त्री जर पकडून आणली, तिचा एक वेळा जर मी उपभोग घेतला, संभोग केला तर तिचे तोंडसुद्धा मी कधी बघत नसे. असे पुष्कळ पापे मी केले आणि माझ्या त्या सर्वांना मी माझ्या कैदेत सर्व स्त्रियांना डांबून ठेवीत असे. त्या बिचाऱ्या आयुष्यभर तुरुंगात रडत ओरडत अगदी तळमळत मला शाप देत असे. माझ्या राज्याला माझ्या नागरिक असलेला ब्रह्मवर्ग माझे राज्य सोडून पळाला.
त्या जन्मात ऐकून 300 ब्राह्मण स्त्रिया, 400 क्षत्रिय स्त्रिया, 1000 वैश्य स्त्रियांचा मी संभोग केला. शूद्राच्या 1000 स्त्रियांच्या, त्याचबरोबर 400 चांडाळींच्या स्त्रिया, सहस्र मांगकन्या, 500 चांबारकन्या, 400 परिटकन्या उपभोगल्या होत्या. माझ्या जीवनात वेश्या किती आली आणि किती गेल्या याचा तर हिशोबसुद्धा ठेवला नव्हता. पण त्या जन्मात इतक्या स्त्रियांचा मी उपभोग घेऊन माझं मन तृप्त झाले नव्हते. पण मी एक रात्र दिवस रात्र खूप दारू पित होता, वाटेल ते खात असे. सरत्या शेवटी मी आजारी पडलो. त्यावेळी मला क्षयरोग झाला, पण त्याच रोगांमध्ये मी मरण पावलो. आणि मग त्यावेळी यमदूतांनी मला पकडून नरकात ढकलून दिले. यमपुरीचे दारुण दुःख अवस्था यमपुरीचे खूप मला सोसले आहे मीने. तेथे दया हा शब्द यमपुरीमध्ये नसतो. दया मात्र तेथे राहत नाही. तेथे फक्त दंड आणि शिक्षाच करतात यमलोकामध्ये. जो कोणी शिवपुराणाचे पठण श्रवण करतो, या कथांचे श्रवण पठण करतो, पुराणांचे जो कोणी श्रवण करतो त्याला यमदूत हात लावत नाही, असे तेथले यमदूत सांगतात. तुने कधी पुराण श्रवणच केला नाही, 1 मिनिट, अर्धा मिनिट, अर्धा तास, 1 घंटा, एक श्लोक तुने कधी पुराणाचा श्लोकसुद्धा तुने एक श्लोकसुद्धा श्रवण केला नाही तर तुला पाप यातना भोगावायचा लागतील, असे यमदूत मला सांगत होते. मी पुराणं कधी मला माहितीच नाही, पुराणं काय आहे ते मी कधी ऐकले नव्हते, तर मी कधी ऐकले नाही म्हणून मला यमदूताच्या वाटेने, नरक यातनेच्या वाटेने जावे लागले. ते सांगत होते की जो कोणी पुराणे श्रवण, कथा श्रवण पठण करतो त्याला यमदूत हात लावत नाही, त्याला शिवाचे दूत हात लावतात. स्वप्नात सुद्धा यमदूताचा त्यांना स्पर्श होत नाही. तर अशा त्या यमपुरीचे दारुण्य दुःख कसे आहे ते मी सोसले आहे, असे तो राक्षस ब्रह्मराक्षस वामदेवाला सांगत होते. दया हा शब्द तिथं कोणाकडे नव्हता. तांब्याच्या तापलेल्या जमिनीवरून यमदूतांनी मला चालवायला लावले. लोखंडाचे खांबाला लाल होईपर्यंत मला तापायला लावले. त्या लोखंडाच्या खांबाला आलिंगन द्यायला लावले. तापलेल्या उकळत्या असलेल्या तेलात मला टाकले. माझ्या तोंडामध्ये विष्ठा आणि मूत्र मला कोंबले. खारट कडू रस माझ्या तोंडात मला प्यायला दिले. जमिनीवर पालथे पाडून तीक्ष्ण चोचीने पक्ष्यांकडून माझे डोळे फाडले. मला कुंभी पाकात रटारटा शिजवले. माझ्या दोन्ही कानात तापलेल्या सळ्या खुपसल्या, ज्याची मी आणखी काय काय वर्णन करू. तेथे रक्तकुंड होतं, रेतकुंड होतं. कित्येक वर्ष मला त्या रक्तकुंड, रेतकुंड आणि अंगाचे, माझेच अंगाचे सर्व अवयव तोडून मला खायला दिले. आणि मात्र शरीर मात्र मात्र बदलत होतं, पण आत्मा माझा तोच होता. कारण कित्येक वर्षापर्यंत शरीर बदलत राहिलं आणि आत्मा तोच राहिला आणि त्या आत्म्याला इजा होत राहिल्या, म्हणजे शरीराला त्या इजा होत राहिल्या. कारण खूप भयंकर मीने असंख्य वर्ष, 25 वर्ष खूप खूप मीने असंख्य पापे केली होती. पर्वतासारखी मोठी मोठी पापे मी केलेली होती. त्यामुळे मला दया हा शब्द तेथे नव्हता. त्यामुळे तेथे माझेच लिंग मला कापून खा खा म्हणत होते. माझे सगळे सांधे खटाखटा त्यांनी मोडून टाकले आणि मुसळांनी कुटून टाकले. पायाला दगड बांधून नरकात फेकून दिले. अत्यंत भयानक अशा नरक यातना मी 3000 वर्ष तेथे भोगल्या. यातना भोगताना दरवेळी शरीर नष्ट होत होतो, प्राण मात्र जात नाही. त्यामुळे त्या सर्व यातना मला सोसाव्या लागल्या. 3000 वर्षपर्यंत मी संपूर्ण यातना तेथे सोसल्या. मग राक्षसाचे भाषण ऐकून वामदेव म्हणाला, फार पूर्वी एक ब्राह्मण होता. एका शूद्र स्त्रीवर त्याचे अतिशय प्रेम होते. शूद्र स्त्रीचे पतीने एकदा त्या दोघांना एकत्र पाहिले आणि त्याचा राग एकदम फोर उफाळला आणि त्याने ब्राह्मणाला मारून गावाबाहेर नेऊन टाकले. त्या अत्यंत संस्कारी तेथे कोणी केला, त्याचा अंत्यसंस्कार सुद्धा तेथे कोणी केला नाही. यमदूत सुद्धा त्याला मारत मारत यमदूत सुद्धा त्याला मारत मारत घेऊन गेले. त्याला त्यांनी तेथे खूप त्रास दिला, पण ब्राह्मणाचे प्रेत तसेच गावाबाहेर पडले पडले होते. तेवढ्यात काय झाले की शिवालयासमोर भस्मात लोळलेले एक कुत्रे, भस्मात लोळून एक कुत्रे त्या वेशी बाहेर पळत पळत आले आणि त्या ब्राह्मणाच्या प्रेतावर जाऊन पडले आणि शिवाचे भस्म ते भस्माने लोळलेले कुत्रे ब्राह्मणाच्या प्रेतावर जाऊन पडले. शिवाचे भस्माचे काही कण कुत्र्याच्या अंगाला चिटकलेले होते. ते शिवाचे भस्म अंगाला लागताच ब्राह्मणाचे पूर्वी केलेले सगळे पाप नष्ट झाले. यमदूतांनी त्याला नरकात ओढून बाहेर काढले. शंकराने आपले विमान पाठवून त्या ब्राह्मणाला आपल्या कैलासावर आणले, आपल्याजवळ स्थान दिले. असे हे शिवभस्म अतिशय पवित्र. जो कोणी या शिवभस्माची नुसती कथासुद्धा श्रवण करेल तरीसुद्धा त्याचे पापे जळून भस्म होतील. मग राक्षस हात जोडून म्हणाला, महाराज, कृपा करून मला हा भस्माचा आणखी महिमा सांगावा. भस्म चांगले कोणते, ते कसे लावावे, हे कृपा करून मला नीट समजावून सांगा. तेव्हा वामदेव पुढे सांगू लागले, एकदा अतिशय उत्तुंग अशा मंदारगिरी पर्वतावर शंकर सर्व देवांसह बसले होते. यक्ष, किन्नर, गंधर्व, देव, उपदेव, पिशाच सर्वजण तेथे महेशाभोवती कोंडाळे करून बसले होते. मरुदगण, पितृगण, 11 रुद्र, 88,000 ऋषी मुनी, 60,000 वालखिल्य असे सर्वजण बसलेले होते. नंदिकेश्वर सर्वात पुढे बसलेले होते. तेवढ्यात त्या ठिकाणी सनतकुमार आले आणि शंकराला नम्रपणे नमस्कार करून त्यांनी आपणास भस्म धारण करण्याचा शंकराने विधी सांगितला अशी विनंती केली की तेव्हा भगवान शंकर म्हणाले की भस्माचे तुम्हाला वर्णन ऐकायचे तर मग आता ऐका. गाईच्या शेणा चांगल्या जाळून त्यांची राख करायची. जे कंडे असतात गाईच्या शेणाचे त्यांची राख करावी. त्या राखेत मात्र माती अजिबात येऊ देऊ नये. नंतर ती विभूती शिव गायत्री मंत्राने 108 वेळा शिव गायत्री मंत्राने तिला पवित्र करावी, सिद्ध करावी. आधी अंगठ्याने वर लावावी, मग मस्तकाभोवती लावावी. विभूती लावताना तर्जनीचे बोट लावू नये. करंगळही त्यापासून वेगळी ठेवावी. कपाळावर 2 बोटाने विभूती लावावी आणि अंगठ्याने मध्यरेषा काढावी. नंतर तर्जनी न लावता 3 बोटांनी आपल्या सर्व अंगाला विभूती लावावी. या भूषणामुळे आपण केलेली मोठी मोठी पापे जळून भस्म होतात. जो कोणी पंचाक्षर मंत्राने या शिवभस्म लावतो तर त्याचे सर्व पर्वतासारखी मोठी मोठी पापे जळून भस्म होतात. भस्मामध्ये खूप ताकद आहे, पावर आहे, म्हणून जरूरच शिवभस्म लावावे. शरीराचे पवित्र असे भस्म लावले म्हणजे सर्व पापे जळून भस्म होतात. शंकरांनी सनतकुमारास सांगितलेला हा भस्माचा महिमा वामदेवाने परत राक्षसाला, ब्रह्मराक्षसाला सांगितला.
त्यामुळे ब्रह्मराक्षस नंतर दिव्य स्वरूप होऊन शंकराच्या रूपात मिसळून गेला. सत्संगीचा महिमा असा हा फार मोठा आहे. मंत्र, तीर्थ, देव, गुरु, यज्ञ, ज्योतिष आणि औषधी यावर प्रथम आपला विश्वास पाहिजे. ज्याचा भाव जसा असेल तसा त्याला त्या गोष्टीचा गुण येत असतो. जर तुमची श्रद्धा आणि विश्वास शिवाप्रती कशी आहे तसा तुम्हाला त्याचा गुण येईल. फार वर्षापूर्वी पंचाळ देशात सिंहकेत नावाचा एक पराक्रमी राजा राज्य करीत होता. एकदा फार मोठे सैन्य घेऊन तो शिकारीला गेला होता. तो रानावनात शिकारीसाठी हिंडत होता. त्याच्याबरोबर अनेक भिलही होते. अशा तऱ्हेने हिंडत असताना वाटेत एक पडके शिवमंदिर लागले. एक भील त्या मंदिरात शिरला. मंदिरात फार पतझड होती. तेथील शिवलिंगही देव वेडे वाकडे पडलेले होते. भिलाने आपल्या सिंहकेत राजाला ते शिवलिंग दाखवले. राजा म्हणाला, लिंग तर फार चांगले आहे, पण डामडोल करून त्याची पूजा करण्यापेक्षा अति मनोभावे भक्तीने त्याची पूजा करायला हवी. लोकांमध्ये आपणास भाव खाता यावा म्हणून देवीची प्रतिमा जागोजाग मांडून देतात. भक्तीचा निस्ता शुद्ध धंदा करतात. ज्याप्रमाणे ब्राह्मणाचा पवित्र वेश घेऊन यात्रेत वाईट कर्म करीत हिंडायचे, त्याप्रमाणे मनामध्ये भाव नसताना ईश्वर पूजा करणे म्हणजे शुद्ध दांभिकपणा आहे असे समजावे. महाराज, मी खरोखर माझ्या मनापासून या लिंगाची शिवपूजा करीन असे त्या भिलाने राजाला सांगितले. पण मला यासाठी अगोदर पूजाविधी कसा करावा ते समजावून सांगा. मी कधी शिवाची पूजा अर्चना केली नाही. मला शिवमंत्र काय आहेत ते कधी माहिती नाही. शिवाची पूजा कशी करतात ते काही माहिती नाही. मग भील नम्रपणे म्हणाला की मला संपूर्ण पूजाविधी सांगा. मग शबरा, ऐक, पूजे तर अनेक प्रकार आहेत, पण तू असे कर की रोज नवीन चिताभस्म आणून देत जा शिवाला, म्हणजे शिव तुझ्यावर खूप प्रसन्न होईल आणि रोज चिताभस्म लावल्यानंतर नैवेद्य दाखवावा. अशी शिवलिंगाची पूजा करण्याची सर्वात महत्त्वाची पूजा आहे, तर असे तू पूजा कर. असे राजाने त्या शबराला म्हणजे भिलाला सांगितले की रोज चिता नवीन भस्म आणायची म्हणजे शिव प्रसन्न होईल. राजाचे हे वचन प्रमाण मानून शबराने ते लिंग तेथून उचलून आपल्या घरी आणले. आपल्या पत्नीला त्याने रानात घडलेली सर्व हकीकत सांगितली. ते सर्व वृत्त ऐकून तिलाही फार आनंद झाला. मग एका शुभ मुहूर्तावर त्या दोघांनी रानातील पडक्या मंदिरातून आणलेल्या त्या लिंगाची स्थापना केली. रोज नवीन चिताभस्म आणून दोघंही मनोभावे त्या लिंगाची पूजा करीत असे. पूजा झाल्यावर शबराची पत्नी शंकरासाठी नैवेद्य आणि मग त्या दोघांना प्रार्थना करीत असत. असे काही दिवस गेले की एकदा शंकरांनी ठरवले आपल्या शबराची परीक्षा पाहावी असे महादेवाने स्वतः ठरवले. एक दिवस भिलाला काही केल्या कुठे नवीन चिताभस्म मिळाली नाही. ते आजूबाजूला व संपूर्ण रानात खूप हिंडला, पण काही उपयोग झाला नाही. घरी परत येऊन त्याने पत्नीला तसेच सांगितले. तोही मोठ्या काळजीत पडला. आता आपल्या नित्यनेमाची पूजा कशी होणार? चिताभस्म लावल्याशिवाय आपण शिवलिंगाला नैवेद्य कसा दाखवणार? शिवाचे व्रत आचरण म्हणजे खरोखर फार कठीण आहे. शबरी म्हणाली, हे पा, आता मी माझे स्वतःचेच भस्म करते, ते तुम्ही त्या शंकराला लावा व आपली रोजची पूजा पुरी करा. तिने म्हटल्याप्रमाणे शुद्ध होऊन स्वयंपाकघरात बसून तिने स्वतःला जाळून टाकले. आपल्या शरीराचे भस्म करून घेतले. शबराने ते भस्म किचनमधून आणून शंकराला लावले. ते नेहमीसारखे शिवलिंगाची यथा सांगतो पूजा करू लागला. पण आता नैवेद्य आणायला तेथे दुसरे कोणी नव्हते, कारण शंकराची एकार्ती झाल्यानंतर आरती झाल्यानंतर लगेच शिवलिंगाला नैवेद्य दाखवावा लागतो. विलंब झाला तर भगवान शंकर आपणावर अतिशय रागवतील, कोपतील असे शंकर सर्व अन्याय सहन करतात, पण नैवेद्याला उशीर झाला तर ते अजिबात सहन करत नाही असे त्या भिलाला मनात वाटले. मग शबर शिवपूजनात मनापासून इतका दंग होता, एवढा दंग होता की आपल्या पत्नीचे जाळून स्वतःचे भस्म करून आपण ते भस्म शिवाला वाहिले हे त्याला अजिबात जाणीव राहिली नाही, तो पूर्ण विसरून गेला. आणि मग त्याने आरती झाल्यानंतर नेहमीसारखा त्याने आपल्या पत्नीला आवाज दिला की नैवेद्य घेऊन ये बरं, म्हणून हाक मारली आपल्या पत्नीला. त्याबरोबर रंभेपेक्षा सुद्धा अतिशय दिव्य सुंदर पावलांनी शबरी तेथे येऊन शबराच्या मागे येऊन उभी राहिली आणि नैवेद्य त्याच्याजवळ दिले आणि दोघांनी शंकराची मनापासून स्मरण केले आणि नैवेद्य पूर्ण केले. शिवलिंगाची पूजा संपल्यावर शबराला एकदम दिव्य रूपधारिणी नानाविध अलंकारांनी युक्त स्त्रीकडे नीट निरखून पाहिले आणि त्याला लगेच शंकराची अगाध लीला कळली. त्याबरोबर तो शिवरूपात मिसळून गेला. दोघांना नेण्यासाठी आकाशातून भगवान शंकराचे दिव्य विमान खाली आले. मंगलवाद्य वाजवत वाजवत आले. स्वर्गीय पुष्पांचा वर्षाव, गंध सगळीकडे दरवळत सुगंधित फुलांचा वर्षाव होत त्या भिलाला आणि त्या भिलींला, शबराला आणि शबरेला शिवलोकातून दिव्य विमान आले. आणि मग सिंहकेत राजा आपल्या मनात खूप खूप आश्चर्य करत राहिला. त्याने तर असेच विनोदाने, त्याला पूजा राजालाच माहिती नाही, त्याने विनोदाने असंच भिलाला सांगून दिला खरा पूजेचा प्रकार की चिताभस्म रोज नवीन तू शिवाला अर्पण कर. आणि भिलाने मात्र खरंच तसे केले भक्तिभावाने, तर त्याला शिव अगदी प्रसन्न झाला आणि सांगितलेल्या तंतोतंताचे त्याने पालन केले. शबर आणि शबरीच्या एकनिष्ठेचे कौतुक, खरी भक्ती केल्याशिवाय कोणाला शंकर प्रसन्न होत नाही हे शक्य आहे. शबर आणि शबरीच्या भक्तीप्रमाणे जर आपण भक्ती केली तर देव आपल्या जवळच आहे, आपल्या हृदयातच आहे, आपल्या सर्व मनोकामना भगवान महादेव शिव लवकरात लवकर पूर्ण करतो. यामध्ये सिंहकेत राजाला शिवभजन करण्याचा छंद जडला. तो शिवलीला अमृत नेहमी ऐकू लागला, पुराणे श्रवण पठण करू लागला, शिवरात्री, प्रदोष, सोमवार ही व्रते नियमितपणे करू लागला, सत्पात्री दान करू लागला आणि शेवटी तो शिवपदास पोचला. शिवभजनाचा, शिवपूजेचा महिमा खरोखर अगाध अगम्य असा आहे. तर अशी ही शिवभस्माची कथा होती, तर ती मी तुम्हाला सांगितली. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला संपूर्ण हे अष्टक पण आवडले असतील आणि शिवाच्या भस्माची कथासुद्धा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. शेअर करायला विसरू नका. Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझं.